हॅलो, माझे नाव अथर्व आणि मी आज तुम्हाला पंच महाभूताचे यांची माहिती सांगणार आहे. पहिले आहे आपलं आकाश. तर आकाशमुळे आपल्याला ढग दिसतात आणि ढगातून पाऊस पडल्यामुळे आपल्याला पाणी मिळतं. तर आता दुसरं आहे वायू. तर वायू आपल्याला दिसत नाही, पण वारा आपल्याला मिळतो, कारण तो दिसत नाही. मग आहे अग्नी. तर आपण चूल पेटवण्यासाठी वापर करतो. अजून गॅस, आपण जेवण तयार करण्यासाठी अग्नीचा वापर करतो. अजून आहे आता पृथ्वी. पृथ्वीवर आपण राहतो. अजून पृथ्वीचे आकार गोल आकार आहे आणि आपण पृथ्वीवर राहतो. पृथ्वीला 70% पाणी आहे. आणि चौथं आहे पाणी. तर मग पाणी आपल्यासाठी आवश्यक आहे, कारण पाणी शिवाय आपण जगू शकत नाही, म्हणून पाणी आपल्यासाठी महत्त्वाचं असतं. तर असे आज आपण पंचभूताची माहिती बघितली. असे नवीन माहितीसाठी आणि गोष्टींसाठी माझे चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.